नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळपासून एक दोन प्रायव्हेट बुकिंग मारलेले आहेत लोकलला आणि आता बुकिंग आलेले पुणेचे. पुणे ड्रॉप करायचं आहे, पिकअप करायचं आहे एअरपोर्टवरून. आता चाललोय कस्टमरला पिकअप करा एअरपोर्टला. हे बघा, एअरपोर्टवरून पिकअप केलं कस्टमरला आणि आता आलोय खारघरला. खारघरला कस्टमर थांबले जेवायला आणि मी आलोय आता सी एन जी भरायला. ह्या पंपावरती सी एन जी चोवीस तास भेटतो खारघरला. काढा. सी एन जी झालेला आहे भरून. आता चाललोय परत पिकअप करायला कस्टमरला. फोर सेवन्टी एट, चारशे अडुसष्ट रुपयाचा सी एन जी गेला. तर चला कस्टमरच्या लोकेशनवर चाललोय आता पिकअप करायला कस्टमरला. सी एन जी भरून झालेलं आहे, आता पुण्यापर्यंत काय टेन्शन नाही सी एन जीचं. मुंबईत एकदा सी एन जी भरून घेतला म्हणजे पुण्यापर्यंत जाऊस तर काही टेन्शन नसतं सी एन जीचं, कारण एक्सप्रेसला कधी कधी सी एन जी संपलेला असतो आणि जर असेल तर नंबर येत नाही सी एन जी भराय. एक एक तास लागतो सी एन जी भराय एक्सप्रेसला.
त्यासाठी अगोदरच भरून घेतला. कायम इकडेच भरतो सी एन जी मी. कस्टमरला ड्रॉप केला आता पुण्यामध्ये. तुम्हाला लोकेशन दाखवतो. हे बघा, हे पुण्याचं लोकेशन आहे. इकडे कस्टमरला ड्रॉप केलंय आता. ह्या ड्रॉपचे मला पैसे भेटले चार हजार रुपये, टोल इन्क्लुडिंग. तर चला, आता इथून सी एन जी भरायचं आहे. सी एन जी राहिला आहे चार पॉईंट. खारघरमध्ये सी एन जी भरला होता. हे बघा, हे बघा, सी एन जी राहिला चार पॉईंट आणि गाडी चालली एकशे बत्तीस किलोमीटर. चार पॉईंट अजून बाकी आहेत. तर चला, आता सी एन जी भरायचं आहे. ही बिल्डिंग आहे, इकडे कस्टमरला ड्रॉप केला आता.
चारशे चौऱ्याण्णव रुपयाचा सी एन जी गेला. मगाशी एक बुकिंग दिलेली मित्रांना, पण कॅन्सल झाली, कस्टमर प्लॅन चेंज झाला. बघू आता दुसरी बुकिंग कुठली पडते. तर चला, गुड नाईट. पुण्यावरून कस्टमरला पिकअप केलेलं, ड्रॉप केलं आता वडाळा. लोकेशन दाखवतो तुम्हाला. हे बघा, माझं लाईव्ह लोकेशन आहे. ड्रॉप केलं आता वडाळ्याला. पुण्यामध्ये सी एन जी भरला होता. एकशे पंच्याऐंशी किलोमीटर गाडी चालली, दोन पॉईंट राहिलेत. दाखवतो तुम्हाला. हे बघा, वन एटी फाय किलोमीटर चालली, दोन पॉईंट बाकी आहेत अजून. दोनशे किलोमीटरच्या आसपास गाडी चालते. दोनशे किलोमीटर, कधी दोनशे प्लस किलोमीटर गाडी चालते. आता आलो सी एन जी भरायला. हा सी एन जी पंप आहे महानगर. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.